हॅलो, बघा आम्ही आलो फिरायला. इ- इथं ना गणपती विसर्जन होते आज. हा, खूप छान आहे हे बघा. समोर जाणार आहेत आम्ही तिकडं, पण अं, इथं लय मस्त मस्त वातावरण आहे आज. म्हणजे संध्याकाळी आज बारा वाजेपर्यंत लोक असते. तर आता चालू झालं या विसर्जनाला. गणेश विसर्जन असतंय ते इथे इथं ह्या ह्या तळ्यामध्ये, ह्या तलावामध्ये येतात बघा. हं? म्हणलं चला आपण बी जावा फिरायला जराशी. हं? गेले तर पुढी ते, मी आपली लागले कामाला माझ्या माझ्या. कुठं बी जा. आ? आपलं हेच.
ये माझ्याकडे ये इकडे. ये चल.
हम्म, कुठं चल?
ये ये ये.
हा
पुढं बघ.
मग
तुला धरायचं
कुठं जायचंय पण ह्या झाडा झुडपात? हा? भावा बहिणो, मित्रांनो, खुफिया जगह है बघा, इकडे या एकांतात खुफिया जगह में. अरे बाप रे, पत्रा के घर में किस लिए लेके आया मुझे? <laughs> मुझे नहीं जाना पत्रे के घर में. मेरे साथ कुछ गलत सलत करेगा ये बुड्ढा. देखो देखो, ये पत्रा का घर किसका है पता नहीं, उसमें मुझे लेके जाएगा. मैं नहीं जाऊंगी, मैं भाग भाग जाऊंगी अभी. नहीं नहीं, चलो इधर चलो. हे बघा, हे बघा. हं, चला.
हम्म.
हं, चला.
चल पुढं.
माय खरंच लय झाडे झुडपीत आणलंय माय मला. आ?
या इकडं सांग.
आ?
हां.
आपल्याला रानाने काय आणलंय?
<laughs> इकडं लय झाडं झुडपं आहेत इथं. हा, कुणकडं जायचं इकडं पण आपल्याला
बघा इथं आता.
छान आहे.
पावसा पाण्याचं. हा.
छान म्हणजे काय, गवत मस्त आहे बसायला आम्हाला.
पण सापासुपाच इतकी अवघड आहे.
मा इथं लय पाणी आहे आता, इथून कसं जायचं हो तिकडं?
मला तर लयच घाण वाटायले.
भिजाई भिजाई जा माणसं.
होय, कसं जायचं इथून?
हम्म?
माझे गोरे गोरे पाय असल्या घाणीत चाललेत गय माय.
तर गोरे काय माझ्या पांढऱ्या पांढरे पॅन्ट.
बाईला हाला हा करायली हा काय करायचं न काय माहित, चला वापस.
बसायचं काय
कुठं आणलं इकडं मला?
तिकडे चला पलीकडे पुढं
हा
चल पुढं
कुठं पुढं?
पुढं तिकडे तिकडे त्या भिताडाच्या कडे कडे ना.
भिताडाच्या कडी कडी ना.
हम्म.
चला भिता भिताडाच्या कडी कडीनं. हा या भा बहिणीनो, नाही तवरक नाही बघा.
हम्म.
कुणकाडल्या कुणकड पैसा एक रुपया नाही लागत तिथं, कळलं का?
चल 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 पुढं बघ.
चला माय इकडं लगा नगा इकडं कुठं आला की आपण नग माय मला.
चल चल पुढं.
हा हा इकडं कुठं आला की?
पलीकडे मैदान आहे मस्त.
कायचं मैदान आहे?
हम्म. मला माहिती आहे की
हा
मला माहिती आहे.
कायचं मैदान आहे माय? लय झाडं झुडपं आहे तर इकडे ह्या बघा. हा अडचणीचा रस्ता आहे. वापस कसं जावं कुणी कुण?
आलेलं रस्त्याने
हा
आलेलं रस्त्याने.
मग एवढं चलून काय फायदा आहे? मागे मी दमून गेली. हा हा दम आला मला. आला आला जरा मार्ग आला बघा, जरा आपला जरा सोपा मार्ग आला दिसायला माय. काय माहिती कोणत्या मार्गाला आणलंय ती मला. हा या इकडं बघायसारखं आहे जरा मस्त. हा या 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 या, जाऊ नका अर्ध्यातूनच. या, मी आहे ना. हा भेऊ नका, या भावा बहिणीनो, माझ्या मित्रांनो. वळून दाखवू का तुम्हाला? वळून हा बा वळून दाखवते ना जरा इकडला, जरा वरी जाऊन जा दाखवते. हा मी इथं आल्यावरच वाटायला हो का बाकी.
हम्म. पहिले या थोडा
वळून वळून दाखवते बघा आता नीट बघा ना जरा. ह्या बघा ह्या इकडून पार असंच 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 असंच. अगं माय गे हातले ताटला माय. हा ह्या बघा हे रेल्वे आहे, रेल्वेचा रूळ. हा रेल्वेचा रोड आहे म्हणते ह्याला. ताई इकडं होय जरा पलीकडं, इकडं इकडं पाठीमागं
इकडे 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 बरोबर आहे.
रेल्वेचा रूळ आहे बघा हे. पाऊस पडायला थेंब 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 थेंब. एखादा व्हिडिओ काढू का हो जरा डांगची खोकचिक करून? हा हे बघा हे हे रूळ आहे. हा पिसाब आया है उनको, पता नहीं वो पिसाब कर रहे हैं उधर. हं. तर बघितलं का हे बघा, हे हे डोंगर, हे रूळ, हे हे असला हे नजारा. हा बघितलं का मालक आमचं पावसाचं? हा हा झालं का? चला मग आता मी का नाही डंगची खोकचिकवर एक दोन व्हिडिओ काढते.
दाखव दाखव पलीकडे तिकडे दाखव थोडं जा.
हा वरी कशाला जाऊ माय?
इकडचं दिसतंय ना मागलचं.
हो वरी जाऊन का? चला बरं वरी जाऊ तर आपण काय आहे ते बघूत वरी.
हा इकडे इकडे
हा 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 जाऊ द्याच अशी.
रेल्वेचं हे आहे ना काय इकडचं दाखव.
मी लय भिजले बघा, मी भिजले माहिती आहे का? हा हा साडी घातली होती मी आज.
तुला कपडे घाल ना बस.
खेकडा बघा, हे खेकडा, खेकडे मेकडे सगळं आहे ना इथं.
इकडं दाखवा, इकडचं डोंगर दाखव इकडं.
वरी वरी जागा नाही व. हा कुणी कुण हे असं धरा माय, दाखवा तुम्हीच.
असं दाखव ना इकडून, इकडचं दाखव ना नीट. हा इकडं मोबाईल सोड.
मग हे झाले सगळं. हां हा हे बघा मी आहे इथं हे. हा तर काय तुम्ही दाखवायला नुसतं मला इकडं तिकडं मन लावून काय बोलायचंय?
बोल ना.
बघा बघा भावा बहिणीनो, बघा हे इकडं पावसात आणलंय मला. हा <laughs> भिजून गेलंय बघा मी आता.
धर छत्री.
नका आता छत्री राहू द्या, भिजले असं.
हम्म.
हा बस झालं आता, द्या ठेवून आता. हम्म.